नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग 6वा. सहाव्या भागामध्ये आपण राजा शांतनू आणि गंगा, देवनदी गंगा यांची भेट कशी होते, त्यांचा विवाह कसा होतो हे आपल्याला समजून घ्यायचे. पण हे पाहण्याच्या अगोदर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की राजा शंतनू आणि देवनदी असणारी पवित्र पावन गंगा माता त्याच्यामध्ये स्नान केल्यानंतर आपले सर्व पापे नाहीशी होतात अशी आपली श्रद्धा आहे. अशा पवित्र पावन देवनदी गंगा यांनी भूलोकावर, मृत्यूलोकावर, स्वर्गलोकावर, पृथ्वीलोकावर जन्म का घेतला आणि राजा शांतनू यांच्यासोबतच त्यांचा विवाह का झाला, यासाठी एक शाप कारणीभूत असतो. तो शाप समजून घेणं गरजेचं आहे. तो शाप कुणाचा आहे तर ब्रह्मदेवाची मुलगी असणारी, ब्रह्मदेवाची सुपुत्री असणारी, सुकन्या असणारी देवनदी गंगा, तिला स्वतःच्या वडिलांनी दिलेला तो शाप आहे. तो समजून घेऊ आपण. राजा सत्कर्मी सज्जन महाभिष स्वर्गलोकी, इंद्र देव ऋषी संगे गेले दिव्य ब्रह्मलोकी. की एक सत्कर्मी सज्जन राजा आपल्या सद्गुणामुळे, आपल्या चांगल्या वागण्यामुळे स्वर्गलोक प्राप्त करतो. स्वर्गलोकामध्ये सर्व देवतांसोबत तो राहत असतो. असा महाभिष नावाचा राजा एक दिवस इंद्रासह सर्व देव आणि ऋषीगण हे सगळे मिळून ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाच्या दरबारामध्ये जातात. देव, इंद्र आणि ऋषीगणांच्या सोबत महाभिष सुद्धा ब्रह्मलोकात ब्रह्मदेवाच्या दरबारामध्ये उपस्थित होतो. उपस्थित झाल्यानंतर त्या दरबारामध्ये प्रजापिता ब्रह्मदेव विराजमान झालेले आहेत. त्यांची सुंदर अशी सुकन्या, सुपुत्री देवनदी गंगा ही सुद्धा स्थित आहे, बसलेली आहे. आणि महाविष त्यांचा प्रवेश दरबारात झाला. गंगा आणि महाविष यांनी दोघांनी एकमेकाकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर दोघंही एकमेकाकडे आकर्षित झाले. देवनदी पुण्यगंगा, देवनदी पुण्यगंगा ब्रह्मपुत्री सुलक्षणा, उभयंत आकर्षले भेट होता गोड क्षणा. दोघांनी एकमेकाकडे पाहिले, दोघं एकमेकाकडे आकर्षित झाले, मोहित झाले आणि ते आजूबाजूचं सगळं विसरले, देहभान विसरून एकमेकाकडे बघायला लागले. आणि ही परिस्थिती निर्माण झाल्यावर एक नजरेत दोघे जण हरवले. क्रोधी झाले ब्रह्मदेव शापरूपी जन्म दिले. शांतनू गंगेकडे बघतोय, गंगा शांतनू म्हणजे महाभिष राजाकडे बघत आहे. आणि हे बघत असताना अचानक हवा आली. हवा जोरात आल्यानंतर देवनदी गंगा ब्रह्मपुत्री सुकन्या सुंदर सुलक्षणी असणारी गंगा तिच्या पदर ढळला, पदर खाली पडला आणि पदर खाली पडल्यानंतर गंगा ही अमर्याद अवस्थेमध्ये असताना सर्व देवदेवतांनी, सर्व ऋषीगणांनी आपली नजर खाली घेतली, सर्वजण खाली बघायला लागले. ही ब्रह्म लोकाची मर्यादा होती, इंद्रदेवाच्या देवलोकाची मर्यादा होती. पण या मर्यादेचा भंग महाभिष राजाने केला. महाभिष राजा खाली नजर करण्याच्या ऐवजी तो एकटक गंगेकडे बघत राहिला. अशाही अवस्थेमध्ये त्याला गंगेकडे पाहिलं आणि गंगा सुद्धा त्याच्याकडे बघत राहिली. याचा ब्रह्मदेवाला फार राग आला. ब्रह्मदेव क्रोधित झाले आणि ब्रह्मदेवानं आपल्या स्वतःच्या मुलीला गंगेला आणि महाभिष तो पुण्य कर्मामुळे इंद्रदेव सोबत स्वर्गलोकामध्ये राहत होता अशा महाभिष राजाला सुद्धा शाप दिला आणि सांगितलं की पृथ्वी तलावर, मृत्यू लोकामध्ये, भूलोकामध्ये तुमच्या दोघांनाही जन्म घ्यावा लागेल आणि तुम्हाला या शापाच्या बळानं तुम्हाला एकमेकांसोबत विवाह करावा लागेल आणि तुम्ही दोघं हे तुमच्या दुःखाचं कारण असणार आहात. असा शाप दिल्यानंतर पुढं प्रदीपचा पुत्र थोर राजा शांतनू सुंदर, प्रदीपचा पुत्र थोर राजा शांतनू सुंदर, गंगा काठी सैन्यासह गेला कराया शिकार. मग ब्रह्मदेवाच्या शापाच्या प्रभावामुळं, ब्रह्मदेवाच्या शापामुळं पुन्हा महाभिष राजा पुन्हा भूलोकावर जन्माला आला, मृत्यूलोकात जन्माला आला आणि भरतवंशामधल्या हस्तिवंशामधल्या राजा प्रदीपाचा पुत्र, प्रदीपाचा मुलगा म्हणून त्याचा जन्म झाला आणि तो अतिशय थोर पुत्र होता. राजा शंतनू हे पराक्रमी, शूर, धैर्यवान राजे होते. त्यासोबत ते फार दिसायला सुंदर होते. मग असा सुंदर राजा शंतनू एक दिवस गंगा काठावर, गंगेच्या काठावर आपल्या सगळ्या सैन्याला सोबत घेऊन शिकार करण्यासाठी राजा शंतनू गंगा काठावर गेला. आणि गंगा काठावर काय घडलं ते आपल्याला बघावं लागेल. दिसे गंगा स्वर्ग कन्या हरवला राजा मन, प्रेमासाठी शांतनूने दिले गंगेला वचन.
आणि गंगा काठावर शिकार करायला राजा शंतनू पोहोचल्यानंतर दिव्य नदी गंगा या गंगेमधून एक सुंदर स्त्री, एक सुंदर मुलगी, एक सुलक्षण कन्या प्रगट होताना राजा शांतनू पाहिली. राजा त्या सुंदर तेजस्वी असणाऱ्या मुलीवर आकर्षित झाला आणि तो आकर्षित होऊन गंगेजवळ गेला. गंगेला आपला परिचय करून द्यायला लागला की मी हस्तिनापूरचा महाराज, हस्तिनापूर नरेश राजा शंतनू आहे. मी गंगा काठावर शिकार करण्याच्या हेतून आलो, परंतु तुमच्या दिव्य रूपाची मी स्वतः शिकार झालो. मी तुमच्या रूपाने आकर्षित झालो आहे, मोहित झालो आहे, तुमच्या रूपाचा मी शिकार झालो आहे. आणि मी अशी माझी इच्छा आहे की आपली प्रेम भावना व्यक्त करण्याचा राजा शांतनूनं गंगेकडे प्रयत्न केला, पण गंगेनं थांबवलं आणि गंगेनं सांगितलं की आपण यावर. आणि असं का असं म्हटल्यावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर किंवा प्रत्येक चर्चेला एक विशिष्ट काळ असतो असं सांगितल्यानंतर गंगा त्या ठिकाणाहून नाहीशी झाली, अदृश्य झाली. आणि दुसऱ्या दिवसाची राजा शंतनू आणि गंगा दोघं सुद्धा वाट बघायला लागली. खरं पाहिलं तर गंगेला आपला शाप आणि जो पहिला मूळ जन्म आहे, आपण ब्रह्मपुत्री आहोत, देवनदी गंगा आहोत याची जाणीव होती, पण वडिलाच्या शापाच्या प्रभावानं मृत्यूलोकावर जन्म घ्यावा लागणार आहे हेही माहिती होतं. आणि दुसऱ्या दिवशी खूप वाट बघितल्यानंतर, खूप प्रतीक्षा केल्यानंतर पुन्हा एकदा राजा शंतनूची आणि देवनदी गंगा जी सुंदर आहे, सुलक्षणा आहे, यांची पुन्हा गंगा काठावर भेट झाली. राजा भेटीसाठी आलेले आहेत आणि मग या दुसऱ्या भेटीमध्ये मात्र राजा शंतनू आपल्या मनातली प्रेमभावना व्यक्त करतात. आपला जो प्रणय विचार आहे तो प्रणय विचार देवी गंगा, देव नदी गंगा या गंगेसमोर प्रकट करतात. आणि हा प्रेमभाव व्यक्त केल्यानंतर गंगा सांगते की मी तुमची महाराणी व्हायला तयार आहे, मी तुमच्याशी विवाह करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, मला एक वचन तुम्ही दिलं तर मी तुमच्यासोबत विवाह करेन. आणि प्रेमामध्ये भाळलेला, प्रेमामध्ये लुब्ध झालेला राजा शंतनू हा विचार हरवतो. आणि आपण कोणतं वचन देतोय, वचन किती महत्वाचं असतं. वचन दिया सोचा नहीं क्या होगा परिणाम, सोच समझ कर कीजिए जीवन में हर काम. याचा विचार न करता प्रेमामध्ये हरवलेला राजा शंतनू माझी आत्तापासूनची सगळी वचनं, माझे सगळे शब्द तुझ्यासाठी आहेत असं गंगेला सांगतो. आणि गंगा म्हणते मला सगळ्या शब्दांची, सगळ्या वचनांची आवश्यकता नाही, मला फक्त एक वचन द्या की मी कोणतीही कृती केली, कोणतीही गोष्ट केली तर तुम्ही मला छेडणार नाही, मला विचारणार नाही की तू असं का वागतेस, अशी कृती का करतेस. आणि ज्यावेळी तुम्ही मला असा प्रश्न विचाराल किंवा माझ्याकडून कारण जाणून घेण्याचा प्रयत्न कराल त्या दिवशी मी तुम्हाला कायमची सोडून जाईल. करो कृत्य कोणतेही नाही विचारावे खाज, करो कृत्य कोणतेही नाही विचारावे काज, प्रश्न काय भविष्याचे प्रसन्नला राजाज. देवनदी गंगेनं सांगितलंय की महाराज शंतनू, मी तुमच्यासोबत लग्न करेल, पण मला कोणत्याही कृतीबद्दल टोकायचं नाही, कोणत्याही कृतीचं कारण विचारायचं नाही, प्रश्न विचारायचे नाही. आणि हे वचन देताना राजाला दुःख झालं नाही, राजाला वाईट वाटलं नाही किंवा राजा शंतनून विचार केला नाही. तर देवनदी गंगेच्या प्रेमात असणाऱ्या राजा शंतनून हे वचन गंगेला दिलं आणि गंगा विवाहासाठी तयार झाली. दोघंही आनंदित झाले आणि त्यांचा आनंदानं विवाह झाला. विवाह झाल्यानंतर अतिशय थाटामाटात, उत्साहात, समारंभपूर्वक हस्तिनापूर नगरामध्ये, हस्तिनापूर राज्यामध्ये देवनदी गंगा, ब्रह्मपुत्री गंगा यांचं स्वागत झालं, दोघांचं स्वागत झालं आणि यांच्या वैवाहिक सांसारिक जीवनाला राजा शंतनू आणि देवनदी गंगा यांचा विवाह झाल्यानंतर त्यांच्या सांसारिक जीवनाला सुरुवात झाली. त्याच्या पुढं काय घडणार आहे हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. खूप खूप धन्यवाद, आपल्या सर्वांचे आभार. आणि महाभारतावर बोलू काही या सदरासाठी आपण भरभरून प्रतिसाद देत आहे, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे.